नमस्कार मंडळी, लाईव्ह यायचं कारण आज शनिवार, मला सुट्टी आणि सकाळी गेलेलो गावात. सगळी यात्रा पण संपली आणि थोडं बोर होत होतं म्हणून आमचे खायले भाव आहेत त्यांच्या रानात आलेलो. त्यांचे स्वतःचे झाडं वगैरे, स्वतःची खूप जमीन आहे आणि जांभळीचं झाड आहे आमच्याकडे एक. फक्त ह्या वर्षी एक पण जांभळ नव्हतं खाल्लं, पण फक्त बोललो बघूया जांभळं म्हणजे आहेत का, पण नक्की जांभळं होती आणि एकदम क्वालिटी जांभळ भरलेली आहे. बघा ना जांभळ बघा, लई जांभळ आहे, एकदम ढमूळ जांभळ आहे. आणि हवा, क्लायमेट बघा, शांत झोपल्यासारखं वातावरण, एक नंबर. हे बघा सगळं त्यांची झाडं वगैरे, म्हणजे त्यांनी तेवढं मेंटेन केलेलं आहे. आणि जांभळ एकदम ब्रँड क्वालिटी आहे, टेस्ट पण एक नंबर आहे. या वर्षीचं पहिलं जांभूळ, या वर्षीचं पहिलं ब्लॅक. आणि तुम्हाला माहीतच आहे की जांभूळ शरीरासाठी खूप चांगलं आहे. ज्याला डायबिटीज आहे त्यांनी नक्की जांभूळ खावावे, डायबिटीज त्यांचा कंट्रोलमध्ये राहतो त्यासाठीच. आणि गावात आणि पडलो आहे, पाय का सारला, कशाची जांभळं खाताय, मरू दे, लाईव्ह म्हणून करायचं नाही, सांभाळून. Take care, bye bye.